नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी शेवटची संधी, पगारात होणार बदल, मोठी बातमी. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शेवटची संधी उपलब्ध, पगारात होणार बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी सध्याच्या घडीचे सर्वात मोठी बातमी आहे. आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटी दूर करण्यासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ करण्याच्या संदर्भातील जे प्रश्न असेल, ज्या काही मागण्या असेल त्या पूर्ण करण्यासाठी म्हणूनच पगारात वाढ व त्रुटीबाबत ही शेवटची संधी असणार आहे. आणि त्याच अनुषंगाने हे एक महत्त्वाचे पत्र सुद्धा निर्गमित झाले आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या बैठका आता सुरू झाल्या आहेत आणि दररोज एक एक बैठक पूर्ण होत आहेत. जवळजवळ दोन महिन्यापासून ह्या बैठका सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने अत्यंत एक महत्त्वाचे अपडेट देणारा हा आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्या संदर्भामध्ये मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या कोणत्या संवर्गासाठी आणि विभागासाठी वेतन वाढीतील हा असणारा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि म्हणूनच विनंती एकच आहे की हा व्हिडिओ सविस्तर पहा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, परंतु खंड दोन बक्षी खंड समितीचा अहवाल दोन आल्यानंतरही अनेक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात पुन्हा त्रुटी दिसून आल्या आणि ह्या त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाने मार्च अखेर एक त्रुटी निवारण समिती नियुक्त केली आणि त्या समितीला समितीचा अहवाल सहा महिन्याच्या आत सप्टेंबर पर्यंत सादर करण्याची मुदत देण्यात आली होती आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटी आणि त्रुटीचा अहवाल शासनासमोर सादर करण्याच्या सूचना होत्या. आता वेतन निवारण त्रुटी समितीने ज्या कोणत्या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आहे तसे प्रस्ताव मागून घेतले आहे आणि आता बैठका सुनावण्या सुरू झाल्या आहेत आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या बक्षीस समिती खंड दोन मधील त्रुटीच्या संदर्भात आता परिपत्रकानुसार अहवाल सादर करून त्रुटी दुरुस्त करण्यासाठी शेवटी ऑगस्ट महिना उजाडला आणि ऑगस्ट महिना सुरू झाला आणि एक ऑगस्टला विधिमंडळ, सचिवालय, महसूल व वन विभागाच्या वेतन त्रुटीच्या संदर्भात चर्चा झाली. त्यावरती काही त्रुटी आहेत, त्यांचे प्रस्ताव सादर करण्यात आले. दोन ऑगस्ट ला ग्राम विकास विभाग व कौशल्य विकास विभाग व उद्योग उद्योजकता विभागाच्या सुनावण्या झाल्या. आज मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग व अन्य विभाग, अन्न व नागरी पुरवठा विभाग व ग्राहक संरक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सुनावण्या आहेत आणि सहकार पणन.
वस्त्र उद्योग यांच्या आठ ऑगस्टला आहेत आणि ह्या सुनावण्या होणार आहेत असे महत्त्वाचे पत्र निर्गमितही झाले आहे. म्हणूनच केलेल्या पत्राच्या निर्गमित केलेल्या पत्राच्या अनुषंगाने कोणत्या विभागातील कर्मचाऱ्यांच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या अडचणी त्या विभागा प्रमुखामार्फत मंत्रालयीन विभागापर्यंत अडचणी जर दिल्या असतील तर त्या संदर्भातील संपूर्ण प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर होणार आहेत आणि त्यावर सुनावण्या होणार आहेत. आणि सुनावणीमध्ये वेतन त्रुटी तथ्य असेल तर निश्चितच लवकरच या सर्व सुनावण्याच्या अनुषंगाने त्या त्या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कारण त्रुटी ही असेल तर निश्चित त्रुटी दूर केली जाणार आहेत आणि त्याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर निश्चितच होणार आहे. म्हणून कर्मचाऱ्यांना वेतनवाढीच्या बाबत आता शेवटची संधी दिली आहे आणि म्हणून आजही शालेय शिक्षण विभागाची बैठक आहे. शालेय शिक्षण विभागाच्या त्रुटी आज काय आहे हे समजेल. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटा Active Education YouTube चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण पुन्हा घेऊन येत आहोत नवीन अपडेट नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. जे पत्र होतं ते पत्र हे पत्र आहे आणि ह्या पत्राच्या संदर्भामध्येच संपूर्णपणे हा व्हिडिओ आहे आणि ही इथे तुम्हाला पाच आठ तारीख आहे आणि आज येथे शालेय शिक्षण क्रीडा विभाग दिसत आहे, या विभागाची आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.